आईच्या पिशीवर आम्ही वाढलो तिथं आमचं बाळपण गेलं आमचं तरुण गेलं आता मी त्र्याऐंशी वर्षामध्ये आहे आता कस दुसऱ्याच घर शक्य नाही आणि प्रणित तर तुम्हाला माहिती आहे की ती अशा कधी पक्षी बदलाच्या भांडणीत तरी पण लागली असं जो मला त्यांचा कि सोलापेक्षा गटा मैदानावर असो केंद्राच्या तिथं भाषण केलं मी लहान होतो पंडित नेहरू म्हणा जैसा छोटा बच्चा होता है उसका जन्म होने के बाद उसको तो सहारा दे के चलते हैं, फिर थोड़े दिन में वो खुद उठ के चलता है फिर गिरता है फिर उठता है फिर खुद चलता है और ऐसे करके वो चलने लगता है और फिर जब चलता है तभी वो गिरता नहीं गिरता